तुम्हाला मी स्क्रीनवर इथं दाखवतोय. तर हा जो एक्सरे मध्ये तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण Pandharpur आतच आहोत. तर स्टेशन परिसरातनं जवळपास सकाळी मला सात आठ वाजता एक फोन आला होता की इथं एक असा माणूस आहे की असं घासत चालतोय पायानं. विषय काय आहे म्हणजे समजलं नाही, म्हणलं समक्ष लोकेशनला जाऊ, माणूस तर जवान दिसतंय, अडचण काय आहे नक्कीच जाणून घेऊ. म्हातारा आणि वृद्ध असलं तर विषय वेगळा होता, म्हातारा किंवा वृद्ध असता तर विषय वेगळा होता, पण हा माणूस जो आहे जवान दिसत आहे आणि व्यवस्थित दिसत आहे, तरी सुद्धा चालायला काय अडचण आहे. सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे पायाला थोडीशी जखम आहे आणि पाय सुजलेला आहे. तर चला वेळ जास्त न घालवता सर्वप्रथम त्यांच्याशी आपण माहिती घेऊया. नाव काय तुमचं?
तुळशीराम ज्ञानदेव कोचाळे.
तुळशीराम तुळशीराम ज्ञानदेव कोचाळे.
ज्ञानदेव कोचाळे.
गाव कुठलं?
राहणार जवळा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
राहणार धाराशिव जिल्हा.
धाराशिव. नाही, जिल्हा जिल्हा धाराशिव.
गाव कुठलं?
जवळा.
जावळा. कुठं आलं ती?
परांड्याच्या खाली.
परांड्याच्या खाली.
हम्म.
Pandharpur आत कशा आलता?
विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलो.
दर्शनासाठी.
हम्म.
कधी आलता?
तरी दहा पंधरा दिवस झाला असेल. मग माझं बॅग पण गेली, मोबाईल पण गेला, पैसे पण काढून घेतले इथं बस स्टँडवरून.
कुठनं गेलं? बस स्टँडमध्ये झोपल्यानंतर.
हां, झोपल्यानंतर तिथनं.
बर, आता झोपल्यानंतर जाते ह्याचा अर्थ तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं नाही, ती तुमची चूक आहे.
हां, ठेवलं नाही झोपेच्या भरात. हां, आमची चूक म्हणजे झाली.
हा हा म्हणजे तुमची चूक आहे की तुम्ही झोपल्यानंतर तुमचं सामान जे गेलं तुम्ही दुर्लक्ष केलं म्हणून गेलं.
सामान गेलं मग दो हां तर हां घ्या म्हणून घेतले ना आणि त्याच्या सामान गेलं.
तिथं पुकारलं जातं की तुमच्या सामानाची काळजी तुम्हीच घ्या, पण तुम्ही ते घेतले नसल्यामुळं सामान गेलं. बर, मग परत काय अडचण झाली?
त्या अर्थी पैसे बिसे काढून घेतल्यानंतर पैसे नव्हते खिशात, काय नव्हते. त्या अर्थाने मी तिथं काम मिळते म्हणून असे मला समजले तिथं.
काम मिळते म्हणून.
हां, मग गेलो तिथं चौफळ्यात कामाला तर गे हां त्या सेंटरिंगच्या कामाला गेलो तो.
हा, चोपाळ्यात कसल्या कामाला गेला? सेंटरिंग कामासाठी. बर,
हां, मग ती खाली इटा पण लावल्या होत्या आणि वर प्लेट द्यायची होती.
हा,
ती वरनं प्लेट प्लेट ती इटा घसरल्या की वरनं प्लेट आली, ती पायावर बसली. त्याच्यावर माझा पाय सुजले गेलाय.
पाय सुजला गेला. मग आता काय दुखतंय काय?
हां हां आता दुखतंय, चाला येईना ना मला.
आम्हाला सकाळी फोनवर सांगितलं की तुम्हाला चालतायत ना, तुम्ही असं घासत चालताय,
नाही घासत म्हणजे ती चालायलाच येईना ना, ते दुखतंय ना, ते सुजलेलं आता दाखवलं ना आपण.
चाला येत नाही, दवाखान्याची गरज आहे.
हां, दवाखान्याची गरज आहे.
मग तुमचं गावाकडचा व्यवसाय काय?
व्यवसाय शेतीच आहे. हां, शेतकरी.
शेतकरी आहे का तुम्ही? किती जमीन आहे?
वीस एकर.
वीस एकर.
हां,
लय मोठं नशीब आहे तुमचं.
वीस एकर जमीन आहे, दोन ट्रॅक्टर आहे, स्वराज आठशे पंचावन्न.
वीस एकर जमीन आहे, दोन ट्रॅक्टर आहे. तर म्हणजे असताना आता शेतकरी आहे म्हणतोय.
आठशे पंचावन्न.
आता वीस एकर जमीन म्हणजे माणूस हा करोडपती आणि शेतकरीच म्हणावं लागेल. शेतीची किंमत अमूल्य आहे. तरी आम्ही एक एकरला चार वर्ष झालं प्रयत्न करतोय, आम्हाला आश्रमला जागा मिळणार नाही. पण तुम्ही वीस एकराचा मालक आहे आणि तुमच्यावर ही वेळ आली.
सामान गेल्याबद्दल इथले पैसे चोरी गेल्यानं मग दर्शनासाठी आलतो त्याच्यामुळे.
बरं, आमची माहिती कोणी सांगितली तुम्हाला?
मी यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळं व्हिडिओवर बघतो ना तुम्ही.
बघत होता तुम्ही.
हां, बघत यूट्यूब चॅनलला तुमचं हे दाबलं की नंबर येतो.
नंबर कुठनं भेटला? कोणी केलता फोन मला?
ते तिथं बसले होते एक जण जोडीदार, त्यांना म्हणलं असं असं आहे हो, फोन लावा मला.
हा, एक जणाकडनं. तर मित्रांनो, आज आपण आपलं भाग्य समजतोय की हे आपलं व्हिडिओ बघतात आणि आपल्या एका आपण समाजसेवा तर करतोच, पण आज आपल्या एका सबस्क्रायबरची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला मित्रांनो लाभलेलं आहे.
हां.
तर अशा प्रकारे सुद्धा आपले माणसं आपल्यापर्यंत जुळून येतात. व्हिडिओ बघणाऱ्या माणसाची मदत करतोय आज, खरंच मला खूप अभिमान वाटतोय. तर आता तुम्ही गाव, तुमचं नाव सांगितलं गावचं, तुम्ही शेतकरी आहे, वारीला आला तुम्ही, स्टँड पाशी झोपला, तुमच्या काही चुकामुळे तुमचं सामान चोरलं गेलं.
हम्म. शेतकरी. हम्म, हम्म, हम्म.
ज्या मिस्त्री पैसे कामाला होता त्या मिस्त्रीने पैसे दिले नाही.
पैसे दिले नाही, गेल्या गेल्या झालं होते बा दहा अकराच्या दरम्यान झालं ते.
हा, बरं, आता गावाकडे जायचं का दवाखान्याकडे जायचं?
हम्म, दहा अकराच्या दरम्यान झालं ते. आता दवाखान्यात जावं म्हणतो, चाला येणार ना, त्याच्यामुळे दवाखान्यात जाऊन गावाकडे जायचं.
चाला येत नाही, दवाखान्यात जायची गरज आहे मित्रांनो.
हम्म. हम्म, हम्म.
तर यांची जी माहिती आपण सांगितली तुम्हाला, तर ती माहिती योग्य त्यांनी सांगितलेली आहे. आता यांची ट्रीटमेंटची गरज आहे. यांना गावाकडे पाठवणं सध्या तर योग्य मला वाटत नाही, कारण दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम यांची दवाखान्याची ट्रीटमेंट करून घेऊया. दवाखान्यात पाठवल्यानंतर ज्यावेळेस ती व्यवस्थित होतील त्यावेळेस नक्कीच त्यांना गावाकडे पाठवू, पण सध्या तर त्यांना दवाखान्याची गरज आहे. तर चला त्यांना आपण दवाखान्याला घेऊन जाऊया. तर आपले रेग्युलर जी Pandharpur मध्ये रिक्षा चालते, बेवारस लोकांना किंवा ज्याला कोण आधार देत नाही अशा लोकांसाठी आपण मोफत रिक्षा Pandharpur आत चालवतो. ते रिक्षा सुद्धा आपली इथंच आहे आणि अक्ष-, रिक्षा चालवणार अक्षय जाधव म्हणून आपले सहकारी मित्र आहेत. तर ती रिक्षा आणि तो व्यक्ती सुद्धा आपण आज व्हिडिओमध्ये घेतोय आणि व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. समाजकार्य करत असताना रिक्षा, अ, आपण कंटिन्यू वापरतो, मेंटेनन्स असतो, खर्च असतो थोडंफार, म्हणजे आम्ही समाजकार्य करत असताना एक भान असतो समाजाला आणि हा सगळं जे आम्ही सहकार्य करतो यूट्यूबमधनं जे आम्हाला सहकार्य येतं त्यातनंच आम्ही मदत करतोय. तर पूर्ण व्हिडिओ वॉच करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी बी- उभा राहा पडायला बाजूला. अरे.
बसतेत बसतेत. एक मिनिट. तर मित्रांनो, या ठिकाणी आलो होतो, केस पेपर काढला, त्याच्या फ्रीमध्ये केस पेपर आहे. केस पेपर काढल्यानंतर एक्सरे काढण्यात आला. तर एक्सरेमध्ये पाय फ्रॅक्चर आहे असं दाखवण्यात आलं. तर हा एक्सरे तुम्हाला मी स्क्रीनवर इथं दाखवतोय. तर हा जो एक्सरे मध्ये त्यांचं जी पायमध्ये मोडलेला आहे, म्हणजे एका हाडाचे दोन तुकडे झाले आणि मध्ये भोग आहे. तर या हॉस्पिटलमध्ये म्हणले की मोठ्या हॉस्पिटलला म्हणजे सोलापूरला यांनी रेफर करत आहेत, पण सोलापूरला रेफर केल्यानंतर यांच्याकडे लक्ष कोण देणार? त्यामुळं आम्ही चर्चा करून हा डिसिजन घेतला आहे की यांना यांच्या राहत्या घरी बार्शीपाशी असणारं यांचं गाव, त्या ठिकाणी आपण आता यांना नेऊन सोडतोय त्यांच्या घरी. कारण ऑपरेशन मोठं आहे, ऑपरेशन करत असताना काही मूलभूत गरजा असतात माणसाच्या, अन्न वस्त्र निवारा, त्या माणसाची देखभाल करणं, कारण बेवारस परिस्थितीत हे सध्या आपले पैसे आहेत. त्यांनी त्यांचा घरचा पत्ता सांगत आहेत. सर्वप्रथम यांचं रोपडं पालटू, म्हणजे यांची जी अवस्था वाईट आहे ते नवीन कपडे किंवा काय असेल ते देऊ आणि यांना आपल्या गाडीतनं आपण त्यांच्या घरी बार्शीला जाऊ. काळाची गरज आहे. आणि समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगल्या घरची व्यक्ती आहे, पण वेळ आणि काळ कधी कुणाचं वाईट येईल सांगता येत नाही. Pandharpur आला दर्शनासाठी आले होते, पैसे हरवले किंवा चोरीला गेले हा प्रकार घडला. त्यानंतर स्वबळावर काम करून गावी जायचं हे त्यांनी ठरवलं की चार पैसे कमवायचे आणि गावाकडे जायचं. आणि त्यानंतर कामाला गेल्यानंतर ते गौंडी कामाच्या तिथे गेलं तर त्यांच्या पायावर काहीतरी पडलं आणि ते पाय मोडला. आणि स्टे स्टेशन परिसरात त्यांनी आपलाही संपर्क साधला. होता होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न केला, पण आता ऑपरेशनचा विषय म्हटल्यानंतर घरची माणसं जवळ पाहिजेत हाच हेतू घेऊन त्यांना त्यांच्या घरी घेऊन चाललेलो आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू वाचा. तर मित्रांनो, सध्या आपण आपल्या ऑफिसला आलेलो आहोत. अशा प्रकारे आपलं ऑफिस आहे छोटंसं. तर या दादाचं जे आंघोळीची स गरज आहे स्वच्छ होण्याची, कारण घरी जायचं आहे, अशा अवतारमध्ये घरी जायला नको म्हणून आता आपल्या ऑफिसमध्ये असं छोटंसं बाथरूम वगैरे आहे फ्रेश व्हायला या ठिकाणी. तर दादाला आपण वगैरे काय करू, स्वच्छ वगैरे करू, नवीन कपडे देऊ, मग गाडीत आपण बसून नक्कीच बार्शीकडे जाऊ. तर मित्रांनो, दादा एकदम ओकेमध्ये चकाट झालेला आहे. तर आता आंघोळ वगैरे फ्रेश वाटत असेल त्यांना. तर आता गाडी आपली यायला लागली आहे, गाडीत बसून डायरेक्ट त्यांच्या राहत्या घरी बार्शी या ठिकाणी आपण आता जाऊया. कसं वाटतंय आता?
फ्रेश वाटतं आता, फ्रेश वाटतंय, काय अडचण नाही.
फ्रेश वाटतंय ना?
हम्म, काय अडचण नाही.
हम्म.
दोन दिवस झाला आंघोळ नव्हती त्यामुळे.
दोन दिवस आंघोळ नव्हती.
हम्म.
आता काय करू, रस्त्याला लागू, नाश्ता बिष्टा करून डायरेक्ट तुमच्या घरी जाऊ.
हम्म.
हा, तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
ओके.
चला तर मित्रांनो, गाडीत आपण बसलोय, आपला मित्र एक दिवस तर थांबलोय आपण. तर आता आपण सरळ इथनं बार्शी राहतं गाव कुठलं म्हणलं दादा तुमचं?
जवळा निजाम निजाम जवळा मग
जावळा परांडा रोड, निजाम जावळा परांडा रोड असं त्याने सांगितलंय. तर आता आपण त्या ठिकाणी जायला इथून निघतोय Pandharpur आतनं. दादाला दादाच्या घरी सोडून दवाखान्याचा ते काय विषय आहे ते नक्कीच बघू, कारण एक्सरे मध्ये तर तुम्ही बघितलेलं आहे की पाय मोडलेला आहे, नडगीचा जो हाड असतो त्याचे दोन तुकडे झालेत. तर आपण त्यांच्या घरच्यांचे परस्पर ट्रीटमेंट करू शकत नाही, हा कारण आपण घेऊन त्यांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी चाललेलो आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आता आपण Pandharpur आतून निघतोय.
तर मित्रांनो, पेट्रोल भरण्यासाठी थांबलो होतो, गाडीत पेट्रोल वगैरे भरलेलं आहे. तर आता बार्शीकडं रवाना होत आहे. कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. चला
अजून काढा जागा तिकडे बसायचं का तिकडं?
बसा कुठं तर. मित्रांनो, बार्शी रोडला जात असताना आता आपण गाडीत पेट्रोल वगैरे भरलेलं आहे. तर नाश्ता जेवण वगैरे करून मग इथनं पुढं निघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. समाजकार्य करत असताना कशा प्रकारे अडचणी आणि कसं स्ट्रगल असतं हे तुम्हाला दाखवण्यासाठीच हा पूर्ण व्हिडिओ शूट घेतोय. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, या जेवायला जेवण वगैरे झाल्यावर नक्कीच नक्कीच आपण त्या ठिकाणी रवाना होऊया. सध्या जेवण करतोय.
पैठणी एकशे सत्याऐंशी.
होय. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आता सध्या आपण परांडा सोडून त्यांच्या गावाकडे जे जाणारी वाट आहे त्या गावाकडे आलेलो आहोत. त्यांना जरा त्या बरमुड्यामध्ये आणि शर्टमध्ये अनकम्फर्टेबल फील होत होतं, म्हणून दुसरे कपडे घातलेले आहेत. आता पांढरा शर्ट आणि नाईट पॅन्ट घातली, अगोदर बरमुडा आणि काळा शर्ट होता. तर मग त्यांचे कपडे वगैरे बदलले, थोडं चहा वगैरे पाणी घेतो इथं आणि घराकडे त्यांच्या गेल्यावर तुम्हाला नक्कीच राहिलेला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो.
तर मित्रांनो, सकाळी Pandharpur आतनं जवळपास अकरा वाजता निघलेलो, आता वाजले चार दुपारचे. जेवण नाश्ता वगैरे करून आलो आम्ही, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. चार वाजले आता यांच्या गावात पोहोचलोय आपण, रोडवरच आहे घर यांचं, आतमध्ये आहे थोडं, मग आता रोडवरच आपण चाललोय. तर अशा प्रकारे समाजकार्य करत असताना अशा गोष्टी सगळ्या समोर जावं लागतं की अकरा वाजता निघलोय तर चार वाजले तरी अजून गाडी चालवतोय. तर आलोय घरी, यांचं घरच्यांचं रिएक्शन काय असेल, यांना घरी सुखरूप सोडणं आपली जबाबदारी आहे. हे समाजकार्य यांना घरी सोडून पूर्ण होणार आहे. यांच्या घरची घरी सोडलं की आपलं समाजकार्य पूर्ण होतंय, मग आपण रिटर्न Pandharpur कडे निघतोय. सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की कुठलं जर काम हाती घेतलं तर ते काम पूर्ण झालंच पाहिजे. त्या हिशोबानं आज समाजकार्य राबवतो आपण. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो, आणि चॅनलला नवीन असाल तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं सपोर्ट आणि समाजकार्याशी खूप मोठं नातं आहे, सपोर्ट आहे म्हणून समाजकार्य जिवंत आहे, एवढंच बोलेल मित्रांनो. कुठं आहे रस्ता, कुठं आहे?
जाऊ सरळ चाला, सरळच वर जाता.
गावातच घर आहे ना?
ना ना वर आहे. जाऊ जाऊ पुन्हा पुन्हा जाऊ टपरीपासून लेफ्टला घ्या खाली.
कुठनं? इकडं
टपरीच्या पुन्हा
इथंच ना
जाती
गाडी जाते ना
जाते गाडी ट्रॅक्टर जातो, गाडी का जाता नाही पलीकडे पलीकडे जाऊ.
पलीकडनं दाखवा आम्हाला. काय
सारे मोठी.
जाताना तिकडनं दाखवा आम्हाला.
झालं जायचं काय काय म्हणतात गाव पुढचं झाड दिसतं ते आपलं घर आहे, ते पत्र्याच्या पुढचं. एवढं पुढं ते तुळस बिळसाठी तो उभा करा. हे घर आहे, हे काय आहे पुढचं?
कुठलं?
जाऊ द्या, चिटकून घ्या गाडी, जाऊ द्या पुढं.
तर मित्रांनो, त्यांच्या आता आपण घरात येऊन बसलेलो आहोत. त्यांच्या आईशी वगैरे बोलणं झालेलं आहे आणि यांना इथं घरी सोडून त्यांचा दवाखान्याचा काय निर्णय आहे त्यांची आई आणि त्यांचे भाऊ मिळून नक्कीच घेतील. मग आता आपण यांना इथं सोडून आपण आपल्या Pandharpur कडे मार्गस्थ होतोय. जाऊ का? येऊ दे भाऊ, पण घ्या काळजी. हा परत तसं येऊ ना नको. जेवलो आम्ही, आम्ही हॉटेलमध्ये जेवण करून आलोय.
तर मित्रांनो, हे समाजकार्य या गावामध्ये आज आपण आलो, त्या दादाला घरी सोडलं. ग्रामीण भाग आहे, आई आणि भाऊ थोडं लाजतात, त्यामुळे लय व्हिडिओमध्ये काय त्यांना घेतलं नाही. त्यांची बोलायची म्हणजे व्हिडिओमध्ये बोलायची जरा मानसिकता ग्रामीण भागातले माणसं कसं सायलेंट असतात जास्त, व्हिडिओ व्हिडिओ म्हणले की त्यातला तर विषय नसतो. तर समाजकार्य पूर्ण झालेलं आहे, दादाला त्यांच्या घरी सोडले. इंटरनल विषय जो असतील ते त्यांची त्यांनी बघतील. आपलं समाजकार्य पूर्ण झाले. Pandharpur आत बेवारस अवस्थेत होता, पायाला मार होता, हॉस्पिटलमध्ये पाय दुखतंय म्हणून नेलं, पण त्या ठिकाणी असं म्हटलं आलं की त्यांचं पाय मोडलेला आहे, क्रॅक आहेत पायाला. मग सोलापूरला आपण आपल्या स्वतः दाखल करू शकत नाही, कारण फॅमिली आहे याचा अर्थ त्यांना ऑपरेशन झाल्यानंतर देखरेख करायला माणसं लागतात. मग त्यांनी गावाचं नाव वगैरे सांगितलं. गावाचं नाव सांगितलं असता आपण त्यांच्या गावापर्यंत पोहोचलो, त्यांच्या घरात गेलो, त्यांच्या आईंशी भावाशी बोललो. स्वभाव खूप छान होता त्यांचा. त्यांना त्यांच्या घरी सोडून आता परत Pandharpur कडे आपण मार्गस्थ होतोय. तर जवळपास बघा बारा वाजता निघलेलो, इथं यायला चार साडेचार वाजले. आता आता वाजले बघा परत साडेचार. आता Pandharpur कडे जायला किती वाजतात काय माहिती. आणि पाऊस पण चालू आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे बघा पाऊस चालू आहे. आता चाललोय Pandharpur गड. तर आज जे समाजकार्य केलं त्या कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि न चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. यूट्यूबला व्हिडिओ टाकायचा सगळ्यात मोठा विषय तुम्हाला सांगतो की हे कार्य यूट्यूबला टाकल्यानंतर काही लोक प्रेरित होऊन हे समाजकार्य करायला सुरुवात करतील. आणि समाजकार्य हे तुमच्यापर्यंत आल्यानंतर आता बघा एवढं मोठं समाजकार्य राबवायचं, मोठी गाडी घेऊन त्या माणसाच्या घरापर्यंत सोडा जायचं, हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे शक्य होतंय. त्यामुळं मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि कॉमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.